येत्या दिवसांमध्ये विधानसभेच्या नंतर पवारांच्या समोरची अशी कुठली ग्रेट मोठी मजबुरी असेल की त्यांना शरद पवारांना प्रसंगी भाजपसोबत येताना तुम्ही पाहता आहात?
मजबुरी नाही म्हणतात त्याला, याला मजबुरी नाही म्हणतात, याला तडजोड म्हणतात. आपलं घोडं पुढं काढण्यासाठी कोण्याही याच्यावर स्वार व्हावं लागतं. आणि आपल्याला बस आज काय झालं, आज का त्यांचा मुख्यमंत्री आहे का, भाजपला नाही येऊ द्यायचं म्हणून शिवसेना. उद्या माझा होत नसेल तर मग तो सोडून भाजप, त्याला लागतं काय एकत्र यायला?
पण मग यात अजित पवार काय करतील त्यावेळेला?
अजित पवार काय करतील? अजित पवार बी आमच्यासोबत राहतील, काय करतील? असं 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 कधी झालं नाही का?
भाजप सगळ्यांना घेऊन चालणार आहे. हां,
असं कधी झालं नाही का? राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना याच्यातून बाहेर पडली काँग्रेसमधून, त्या टायमाला उलथापालथ झाली तेव्हा इकडचे तिकडं तिकडचे तिकडे गेले नाही का? राहावं लागतं असं राजकारण.
पण एका बाजूला तुम्ही म्हणताय प्रसंगी शरद पवार काहीही निर्णय घेऊ शकतात, दुसऱ्या बाजूला माहिती राजकारणात जी जी.
मी इतिहास सांगितला मागचा, नुसता अंदाजे नाही बोललो, मी मागची हिस्ट्री सांगितली की त्यांनी आत्तापर्यंतचे घेतलेले निर्णय.